कवठेमहांकाळ बस स्थानकासमोर दुकानाला भीषण आग. महालक्ष्मी बेकरीच्या भट्टीस आग. कुठलीही सुरक्षा यंत्रणा नसताना भट्टीमुळे अर्ध्या तासात दहा दुकाने झाली बाधित. आज कवठेमहांकाळ एस टी स्टँड समोरील भर वस्तीत दुकानगाळ्यामध्ये भीषण आग लागून लोकांचे लाखोंचे नुकसान झालं आहे. या आगीने मोठे रौद्ररूप धारण केल्यामुळे नागरिक भयभीत होऊन आपल्या दुकान व साहित्य वाचवण्यासाठी पळापळ करीत आहेत. ग्रामपंचायतमधून कवठेमहांकाळ नगर परिषद झाली, परंतु एक पाण्याचा टँकर या परिषदेमध्ये ठेवता आला नाही. याबाबत नागरिकांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. कवठेमहांकाळमध्ये एखाद्या भर वस्तीत कुठेही आग लागली तर सांगलीवरून अथवा तासगाववरून बंब बोलावणार का? आणि तोपर्यंत इकडे आर्थिक व मनुष्यहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे नगरपंचायतीने आता आगीचा बंब ठेवावा अशी तीव्र संतापयुक्त मागणी आता नागरिकांनी बोलताना व्यक्त केली.